ह्याला म्हणायचं वजडी फ्राय. कसं? चला सांगतो कशी करायची. एका भगुल्यात पाणी उकळाय ठेवा, त्यात मीठ टाका, हळद टाका आणि वजडी जिगरी त्यात चांगली उकळून घ्यायची. 4-5 मिनिटं चांगली उकळल्यावर एका बगुल्यात काढायची आणि साध्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. ही प्रोसेस दोन वेळा करायची. नेहमीप्रमाणे कांदा चिरायचा, कोथमीर चिरायची आणि आपल्या हँड मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचं. एका कुकर मध्ये तेल टाका तुम्हाला पाहिजे तेवढं आणि परत ती कांदा आणि कोथमीर बारीक केलेलं त्यात टाकून द्यायचं. अद्रक लसूणची एक पुडी पण टाकून द्या आणि वरनं स्वच्छ धुवून घेतलेली जिगरी पण टाकून द्या. त्यात आम्ही कलेजी पण टाकली या. थोडस मीठ पण टाकून द्या आणि हलवून घ्या. वरनं एक परात झाका थोड्या वेळ. कुकरला चार वेळा शिट्ट्या मारायला लावा. तवर ही पानं फुलं भाजून घ्यायची. उखळी नाही म्हणून गलासात कुटून घेतलं या. एका पॅन मध्ये कांदा आणि कोथमीर ग्रेव्ही करायला ठेवायची. त्यात थोडं टमाटर पण टाकायचं. चवीनुसार मीठ, हळद, तरी पावडर, काळं तिखट टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कुकर मध्ये शिजलेली वजडी त्यात टाकून द्यायची. एक दोन वेळा उलती पालती करायची. बाई, कसली खतरनाक तरी आली. तुम्हाला.